शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये काल 6 ते 7 कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड झाल्या होत्या. आता या कंपन्या ऍड होणार आहेत याची माहिती आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर खूप दिवसा अगोदरपासून दिलेली आहे. काही स्क्रीनशॉट पण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करणार की आपल्या मेंबरशिपवर तुम्हाला कंपनी ऍड होण्या अगोदरच माहिती दिली जाते, त्यामुळे आपल्या ग्रुपवर भरपूर लोकांनी कंपन्या सिलेक्ट केल्या. तर यामध्ये जे काल ऍड झाल्या होत्या यामध्ये जर कंपनी सिलेक्ट करायची असेल कोणती तर त्यामध्ये Ecozone एक चांगली कंपनी आहे, Crompton एक चांगली कंपनी, या दोनच कंपन्या भरपूर शेतकऱ्यांना आपण निवड करायला लावलेल्या आहेत. आता यामध्ये प्रॉब्लेम काय झालेला आहे की भरपूर म्हणजे सप्टेंबर अगोदर ज्यांनी पेमेंट केलं होतं त्यांनाच फक्त कंपन्या दाखवत आहेत. हा कोटा जो अवेलेबल झालता, ह्या कंपनीचा कोटा जो अवेलेबल झालता तो फक्त सप्टेंबर अगोदर पेमेंट केलं तर त्यांनाच फक्त दिसत होता. त्यामुळे भरपूर लोकांचे आपल्या मेंबरशिप ग्रुपमधले पण सिलेक्शन बाकी आहे, तरी शेकडो लोकांनी आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून कंपनीची निवड केलेली आहे. आणि आपण ज्यांना कंपनी हवी नाही, आता भरपूर लोक आहेत आपल्या ग्रुपमध्ये, मेंबरशिप ग्रुपमध्ये, ज्यांना ही कंपनी हवी नाही, शक्ती हवी आहे, Ecozone कंपनी निवडायची असेल त्यांनी काल निवडले आहे, शक्ती हवे आहे, जैन हवे आहे, GK हवे आहे. तर यासारख्या लोकांना आपण 100% माहिती देत असतो की तुमच्यासाठी शक्ती, जैन, इको, GK, Oswal यासारख्या कंपन्या कधी ऍड होणार आहे. तर जी आपल्या ग्रुपवर ऍड आहेत सर्व लोकांना 1,500 प्लस आपल्या ग्रुपवर मेंबर ऍड आहेत, त्यांना सर्वांना विनंती आहे ज्यांनी ज्यांनी निवड केली त्यांचं मनापासून अभिनंदन. ज्यांची निवड बाकी राहिली आहेत 100% तुम्हाला ग्रुपवर माहिती दिली आहे, त्याप्रमाणे कंपनी ऍड होणार आहेत, त्या तारखेला कंपनी ऍड होणार आहेत, त्या तारखेच्या आसपास 100% तुम्हाला कंपनी भेटणार आहेत. आता यामध्ये प्रॉब्लेम काय होत आहे, भरपूर दिवस साईट बंद असल्यामुळे कंपनी ज्या पाठीमागचे शेतकरी जूनपासून शेतकरी कंपनी निवडण्यासाठी पेंडिंग राहिलेले आहेत. आता कंपनीचा कोटा कमी येत आहे आणि शेतकरी जे निवडण्याचे आहेत बाकी ते जास्त प्रमाणात आहेत. आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार 70 ते 80 हजार शेतकऱ्यांचं वेंडर सिलेक्शन अजून बाकी राहिलेले आहेत आणि वेंडर कोटा येणार आहे. आपल्याला माहिती भेटल्याप्रमाणे 25 ते 30 हजार म्हणजे 25 हजाराच्या आसपासच पकडा तुम्ही, एवढा वेंडर कोटा येणार आहे. म्हणजे या टप्प्यामध्ये पण भरपूर शेतकरी 60 हजाराच्या आसपास शेतकरी वेंडर सिलेक्शन पासून पाठीमागे राहू शकतात आणि त्यामध्ये पण तुम्हाला चांगली कंपनी भेटेलच याची गॅरंटी नाही. यासाठी आपल्याला जर चांगली कंपनी निवडायची असेल तर आपला मेंबरशिप ग्रुप आहे, या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, ज्यांनी जॉईन केला आहे त्यांना 100% आपण कंपनी निवड करून देण्यात मदत करत आहोत. आणि शेकडो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवडली आहे आणि हवी ती कंपनी निवडली आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, 1.5 ते 2 लाखाचे तुम्हाला सोलरचं सेटअप भेटणार आहे आणि तो सेटअप चुकीचा भेटला किंवा खूप शेतकऱ्यांच्या तक्रार आहेत की त्यांना सिलेक्शन केले आहे कंपनी, पण मटेरियलच दिलेले नाही. 4 महिने झाले, 5 महिने झाले, 6 महिने झाले, असे भरपूर दिवस झाले पण त्यांना मटेरियल भेटलं नाही. याचं कारण काय, तर त्यांनी चुकीची कंपनी निवडली आहे. तर आपल्याबाबतही असं होऊ नये की आपण ही चुकीची कंपनी निवडू नये आणि आपला 1.5 ते 2 लाखाचं नुकसान होऊ नये. त्यासाठी आमचा मेंबरशिप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. खात्रीशीर आणि 100% तुम्हाला मटेरियल देणारी, किंबहुना तुमच्या शेतात पंप बसेपर्यंत बसल्यानंतरही आपण काही मदत हवी असल्या तर आपण 100% मदत करत असतो. फक्त सर्वांना एक विनंती आहे, आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये जॉईन आहेत त्यांना पण आणि आता नवीन जे आपल्याला जॉईन होतील त्यांना पण कृपा करून कॉल कुणीही करू नका, मेसेज टाकून ठेवा. व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा, 100% मेसेजचा रिप्लाय भेटणार आहे आणि रिप्लायमध्ये तुम्हाला 100% सजेशन पण भेटणार आहे काय केलं पाहिजे. तर अजूनही तुम्ही प्रतीक्षित असाल, ग्रुप जॉईन केला नसेल तर या ठिकाणी नंबर आहे, फक्त आणि फक्त मेसेज करा, ग्रुप जॉईन करा. आपले ग्रुप जॉईन करण्याचे लक्षात घ्या, एक महत्त्वाचा पॉईंट आहे, नॉमिनल चार्जेस आहेत, आपला ग्रुप फ्रीमध्ये नाही. अजून महत्त्वाचा विषय, खूप लोक मेसेज करत असतात आणि मेसेजनेच आपला व्हॉट्सअप फुल होत चाललेलं आहे. त्यामुळं ज्यांना चार्जेस पे करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करायचा आहे. अदरवाईज ज्यांना फ्रीमध्ये पाहिजे असेल, सध्या तरी आपल्याकडे फ्री म्हणजे मेंबरशिप नाहीये. जेव्हा होईल तेव्हा सांगण्यात येईल, पण सध्या तरी फ्रीमध्ये नाहीये. सध्या आपले मेंबरशिप ग्रुप चार्जेस आहेत, चार्जेस नॉमिनल आहेत. चार्जेस पे करायचे असतील त्यांनी मेसेज करा. चार्जेस पे केल्यानंतर तुम्हाला शेतामध्ये पंप बसूस तर आपले सहकार्य राहील, किंबहुना पंप बसल्यानंतरही काय प्रॉब्लेम आला तर टेक्निशियनद्वारे आपण मदत करण्याचे 100% आपल्याला प्रयत्न करणार आहोत. तर लवकरात लवकर मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आपण या ठिकाणी तुम्हाला काही स्क्रीनशॉट पण दाखवलेत, किती प्रमाणात आपल्या शेतकरी निवड करत आहेत आपल्या ग्रुपच्या माध्यमातून भरपूर. आता काल काय झालं, आपल्या ग्रुपमध्ये जे मेंबर ऍड आहेत त्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये यामध्ये पेमेंट केलेले भरपूर लोक आहेत, पण त्यासाठी काल कंपन्या दाखवत नव्हत्या, त्यामुळे भरपूर लोकांना कंपन्या निवडता आल्या नाहीत. भरपूर जिल्ह्यामध्ये कंपन्या दाखवत नव्हत्या. जून, जुलै, ऑगस्ट यासाठी कंपन्या आलेल्या होत्या. ऑगस्टमध्ये पण भरपूर कमी लोकांना कंपन्या दाखवले, तर सप्टेंबरमध्ये भरपूर पेमेंट केलेले लोक आपल्या ग्रुपमध्ये असल्यामुळे जास्त सिलेक्शन झालेले नाही. तर काही दिवसात यांच्या सर्वांसाठी ही कंपनी ऍड होणार आहेत, तर त्याची डिटेल माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला पाहिले भेटले असेल. जे आपल्या मेंबरशिप ग्रुपला ऍड आहेत त्यांना, ज्यांनी अजून ऍड केला नाही त्यांनी या ठिकाणी नंबर आहे, ऍड करून घ्या. शक्ती असेल, ओसवाल असेल, जैन असेल. आता CRI ही पण कंपनी ऍड होणार आहे आणि त्या मेडामार्फत पण काही कंपन्या ऍड होत आहेत, त्याची पण डिटेल आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर देत असतो. जे मेडामध्ये आहेत ते पण ग्रुप जॉईन करू शकता.
शक्ती आणि जैन आणि ओसवाल यासारख्या कंपनी, GK सारख्या कंपन्या मेडामार्फत जरी निवडायचं असेल तरी आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. काल ज्यांनी ज्यांनी निवड केले त्यांचे लवकरात लवकर जे आहे ते वर्क ऑर्डर वगैरे येणार आहेत. ज्यांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून निवड केली आहे त्यांनी आपल्या ह्या नंबरवर व्हॉट्सअप करून ठेवा, जेणेकरून आपले वर्क ऑर्डर किंवा इतर डिटेल विषयी आम्ही डिटेल्स आपल्याला शेअर करता येईल आणि माहिती शेअर करता येईल. ज्यांनी निवड केली आहे त्यांनी या ठिकाणी व्हॉट्सअपला आपल्या मेसेज करा, स्क्रीनशॉट पाठवून ठेवा. आणि ज्यांनी अजून ग्रुप जॉईन नसेल केला, नॉमिनल चार्ज भरा, ग्रुप जॉईन करा आणि 100% तुम्हाला हवी ती कंपनी निवडून भेटणार आहे. भरपूर लोकांचे तक्रारी आहेत की सर ग्रुपवर माहिती भेटते का, तर 100% माहिती भेटते. पाठीमागचे व्हिडिओ पहा तुम्ही, पाठीमागे आपण लाईव्ह दाखवलं आहे की ग्रुपमध्ये आपल्या कशा प्रकारे काम केले जाते आणि कंपनी निवडणं खूप महत्त्वाचं. आता तुम्ही जर पेमेंट केले असेल, काही जणांनी 25,000, काही जणांनी 30,000, काही जणांनी 35,000, 40,000 या प्रकारे जे आहे ते पेमेंट केलं. एवढं पेमेंट भरून तुम्हाला 1.5 ते 2 लाखाचा सोर्स सेटअप भेटणार आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त रकमेचा भेटू शकतो. तो सेटअप चुकीचा भेटला किंवा तो सेटअप भेटलाच नाही तर खूप लोकांचे पाठीमागे बोलल्यानुसार खूप लोकांना सेटअप भेटलंच नाही तर तक्रारीचं काही होत नाही. भरपूर लोक तक्रार करून बसलेले आहेत, 6 महिने झाले, 4 महिने झाले, 1 वर्ष झालं, तक्रारचा काही उपयोग होत नाही. महावितरणमध्ये सध्या खूप बेकार कामकाज चालू आहे. मी स्पष्ट सांगत आहे, खूप बेकार कामकाज चालू आहे. खूप लोकांना तक्रारी करत आहेत, काही तक्रारीचं निवारण होत नाही. त्यासाठी बेस्ट पर्याय आहे कंपनी निवडताना चांगली कंपनी निवडा. चुकीची कंपनी आपल्या ग्रुपमध्ये जे ॲड आहेत त्यांना आपण चुकीची कंपनी निवडू देत नाही. प्रत्येकजण आपल्याला विचारतो, सर ही कंपनी निवडू का? जर ती कंपनी चांगली असेल, ती कंपनी मटेरियल देणार असेल, ती कंपनी तुम्हाला चांगली सर्व्हिस देणार असेल तरच आपण सर्वांना सांगतो की ही कंपनी निवडा. अदरवाईज आपण कोणालाही ती कंपनी निवडू देत नाही. एखादा निवडत जरी असेल तरी त्याला सांगत असतो की बाबा ही कंपनी निवडू नको, ही कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला नंतरनी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामध्ये आपला फक्त एवढाच हेतू असतो की आपली जी मेंबरशिप घेतली आहे लोकांनी त्यांचा 100% त्यांना फायदा व्हावा, त्यांनी चांगलीच कंपनी निवडावी आणि भविष्यातही 5 वर्ष त्यांची सर्व्हिस असते, ते 5 वर्ष त्यांना सर्व्हिसची पण गरज लागू नये अशा कंपनी आपण शेतकऱ्यांना निवडून करून देण्याचा प्रयत्न करत असतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. कंपन्या लवकरच ॲड होणार आहेत, कंपन्याचा कोटा कमी असणार आहे, जेणेकरून आपल्याला कंपनी ॲड झालेल्या माहिती हवी असेल तर आपली मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. आपल्या कोण मित्र असतील, फॅमिली मेंबर असतील ज्यांना कंपनी निवडायची आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, हा नंबर नक्की सजेस्ट करा, जेणेकरून त्यांनाही कंपनी निवडण्यासाठी मदत होईल. व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला 100% सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज येत राहतात.